नमस्कार मित्रांनो मित्रांनो जर तुमचा पुरुष या आठ गुणांमध्ये फिट बसत असेल तर तो तुमचं प्रेम आणि तुमचं नातं खूप जपतो आणि तो तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने योग्य साथीदार आहे. तर तुम्हाला उदाहरण देते. खरी प्रेमभावना ही केवळ शब्दांवर किंवा महागड्या भेटवस्तूंवर अवलंबून नसते, ती मनापासून दिलेल्या गोष्टींवर आधारित असते. मित्रांनो, एक खरं प्रेम करणारा पुरुष तुमच्यासाठी आपला वेळ, लक्ष आणि भावना निस्वार्थपणे देतो. तो फक्त स्वतःच्या गरजांचा विचार करत नाही, उलट तो तुमच्या आनंदासाठी, तुमचे जीवन अधिक सुंदर करण्यासाठी विचार करतो. तो तुम्हाला पाठिंबा देतो, तो तुम्हाला प्रोत्साहन देतो आणि तुमच्या आनंदात गुंतवणूक करतो, त्यासाठी काहीही परत मिळण्याची अपेक्षा न करता. याचा अर्थ असा नाही की तो रोज महागड्या भेटवस्तू किंवा मोठमोठे उपक्रम करतो, पण तो स्वतःच्या पद्धतीने सतत तुमच्यासाठी उपलब्ध असतो. तो कधी स्वतःचा आराम त्यागतो किंवा स्वतःचे नियोजित कार्यक्रम बदलतो, फक्त आणि फक्त तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी. हे त्याच्या कृतीतून दिसते की त्याच्या मनात तुमच्याबद्दल खरी प्रेमभावना आहे. त्यानंतर मित्रांनो, तो तुम्हाला सतत मिठी मारतो. शारीरिक स्पर्श, विशेषतः प्रेमळ मिठी खूप काही सांगते. जेव्हा एखादा पुरुष तुम्हाला जवळ धरतो तेव्हा तो तुमच्याशी आत्मिकरित्या जोडलेला असल्याची भावना व्यक्त होते. असा माणूस जो खरोखरच तुमच्यावर प्रेम करतो तो मिठीत अधिक वेळ थांबतो, त्या उब उबदारतेचा आणि जवळीकचा आनंद घेतो. त्याच्या मिठ्या काही गोष्टी व्यक्त करतात ज्या शब्दांमध्ये सुद्धा सांगता येत नाहीत. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही दूर जाऊ इच्छिता तेव्हा तो तुम्हाला अधिक घट्ट मिठी मारतो. त्याच्या मिठीत अधिक प्रेमळ आणि भावनिक असतात. त्याच्यासाठी तुम्हाला मिठी मारणे म्हणजे तो सुरक्षित, प्रेमळ आणि आनंदी असल्याचे सूचित करतो. त्यानंतरच मित्रांनो, तो तुमच्या संवेदशांना संदेशांना पटकन उत्तर देतो. आजच्या व्यस्त जीवनशैलीत एखाद्याला वेळ देणे हे प्रेमळ आणि आदराचे खरे लक्षण आहे. जर एखादा पुरुष तुम्हाला प्राधान्य देत असेल तर तो तुम्हाला प्रतीक्षा करायला लावत नाही किंवा तुम्हाला विचारात टाकत नाही की तुम्ही त्याच्यासाठी महत्त्वाचे आहात की नाही. तो तुमच्या संदेशांना लवकर उत्तर देतो आणि तुम्हाला महत्त्वाचे वाटण्याची भावना देतो. तो उत्तर देतो कारण तुम्ही त्याच्यासाठी एक प्राथमिकता आहात. त्याला तुमच्या भावनांची आणि तुमच्या विचारांची काळजी आहे. अगदी तो कामात असेल किंवा मित्रांसोबत वेळ घालवत असेल तरी तो तुमच्याशी संपर्कात राहण्यासाठी एक क्षण काढतो. कधीकधी तो तुमच्याकडे विचारपूस करणारा साधा संदेश पाठवतो, जसे की तुझा दिवस कसा आहे, फक्त हे दाखवण्यासाठी की तो तुमच्याबद्दल काळजी घेतो. तो तुमच्या उणीवा स्वीकारतो. खरे प्रेम परिपूर्णतेबद्दल नसते, ते व्यक्तीला त्याच्या संपूर्णतेसह स्वीकारण्याबद्दल असते, गुण आणि दोषांसह. जर एखादा पुरुष खरोखरच तुमच्यावर प्रेम करत असेल तर तो तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करणार नाही, तुम्हाला अपुरे किंवा कमीपणाचे वाटण्याची भावना देणार नाही.
तो तुमच्या अनोख्या वैशिष्ट्यांचा उत्सव साजरा करतो, जसं की तुमच्या सवयी किंवा स्वभावातील लहान लहान गोष्टी, ज्या इतरांना कदाचित उणीवा वाटतील, पण त्याच्यासाठी त्या खास असतात. तो तुमच्या शक्तीचे कौतुक करतो, स संवेदनशीलतेचा आदर करतो, तुमच्या व्यक्तिमत्वाचे प्रत्येक पैलू आदराने स्वीकारतो. तुमच्या उणीवा त्याला कमजोरी वाटत नाही, उलट त्या त्याला तुमचं व्यक्तिमत्व अधिक सुंदर वाटतं. तो तुम्हाला कधीही जज करत नाही किंवा टीका करत नाही. त्याऐवजी तो तुमच्या उणीवांपलीकडे पाहतो आणि तुमच्यातील खऱ्या व्यक्तिमत्वाला ओळखतो. असा पुरुष तुम्हाला स्वतः प्रेम करायला शिकवतो आणि प्रत्येक बाजूने स्वतःला स्वीकारायला प्रोत्साहित करतो. तो कठीण काळातही तुमच्यासोबतच राहतो. प्रत्येक नातामध्ये चढ उतार असतात, परंतु एक खरा प्रेम करणारा पुरुष कठीण परिस्थितीत पळून जात नाही. तो कठीण काळात तुमच्यासोबत खंबीरपणे उभा राहतो, समस्यांना एकत्र सामोरे जाण्याची तयारी दाखवतो. खरे प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीसाठी केवळ चांगल्या काळातच नव्हे, तर वाईट काळातही साथ देणे. तो उघडपणे संवाद साधतो, समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो आणि तुम्हा दोघांमध्ये परस्पर समजूत निर्माण करतो. समस्या दुर्लक्ष करत नाही किंवा टाळत नाही, कारण त्याला तुमच्या नात्याच्या दीर्घकालीन आरोग्याची आणि स्थिरतेची काळजी आहे. कठीण काळात तो तुमच्यासाठी वेळ आणि ऊर्जा गुंतवतो, तुमच्याशी संवाद साधून एकत्र समस्यांवर उपाय शोधतो. असा पुरुष जो खऱ्या अर्थाने दीर्घकालीन नात्याची बांधिलकी दाखवतो, त्याला तुमच्या आयुष्यातील चढ उतारांना सामोरे जाण्यासाठी तयारी असते. त्याच्यासाठी तुमचं नातं म्हणजे फक्त चांगल्या क्षणांचा आनंद घेणं नाही, तर आयुष्याच्या कठीण टप्प्यांवरही एकत्र राहणे आहे. तो लहान लहान कृतींमधून आपली दयाळुता दाखवतो. दयाळुता ही प्रेम व्यक्त करण्याची सर्वात शुद्ध पद्धत आहे आणि खरा प्रेम करणारा पुरुष तुमच्यासाठी लहान लहान कृतींमधून आपली काळजी आणि प्रेम व्यक्त करतो. अशा कृतींच्या माध्यमातून तो दाखवतो की तो सतत तुमच्याबद्दल विचार करतो आणि तुमचं आयुष्य आनंददायी बनवण्याचा प्रयत्न करतो. लहान कृतींची उदाहरणे. कदाचित तो तुम्हाला तुमचे आवडते फुले आणतो, तुमच्यासाठी चहा किंवा कॉफी तयार करतो, तुम्ही सहज बोलून गेलेल्या एखाद्या गोष्टींची आठवण ठेवतो आणि त्यानुसार कृती करतो. फक्त तुमचं हसू बघण्यासाठी काहीतरी खास करतो. या लहान कृतींमध्ये मोठा अर्थ असतो. या कृतींमधून त्याचं प्रेम आणि तुमच्याबद्दलची काळजी दिसून येते. दयाळुता ही फक्त तुमच्या गोष्टींमध्ये नसते, ती छोट्या गोष्टींमध्ये असते. जसे तुमच्यासाठी दरवाजा उघडून ठेवणे, तुमच्या आवडीनिवडी लक्षात ठेवणे, तुमच्या दिवसाला सुंदर बनवण्यासाठी एखादं छोटंसं आश्चर्य तयार करणं. या कृतींसाठी त्याला काही मिळवायचं नसतं, फक्त तुमचं आनंदित होणं त्याच्यासाठी पुरेसं असतं.
तो तुम्हाला त्याच्या प्राधान्यक्रमात ठेवतो. जेव्हा एखाद्या पुरुषासाठी तुम्ही खरोखर महत्त्वाचे असता तेव्हा तो तुमच्यासाठी वेळ काढतो, मग तो कितीही व्यस्त असो. लोक त्याच्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टींसाठी वेळ काढतात आणि जर तो तुम्हाला प्राधान्य देत असेल तर याचा अर्थ तुम्ही त्याच्यासाठी खूप खास आहात. त्याचे वागणे कसे असते? तो त्याच्या योजना बदलतो किंवा पुन्हा ठरवतो फक्त तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी. जेव्हा तुम्हाला त्याची गरज असते तेव्हा तो तुमच्यासाठी हजर राहतो. तो तुम्हाला कधीही दुय्यम स्थानावर ठेवत नाही किंवा तुमचं महत्त्व कमी वाटू देत नाही. तो तुम्हाला तुमचं महत्त्व जाणून देतो. तो तुमच्यासोबत असताना पूर्णतः उपस्थित असतो. मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तुमचं ऐकतो, तुमच्या भावना समजून घेतो आणि तुमच्यासाठी वेळ देतो. असा पुरुष तुम्हाला कधीच अवहेलना झाल्यासारखं वाटू देत नाही. त्याचं वर्तन तुम्हाला नेहमीच असं जाणून देतं की तुम्ही त्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाची व्यक्ती आहात. त्याच्या प्रयत्नातून दिसतं की तो तुमचं नातं जपण्यासाठी आणि तुम्हाला आनंदित ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. तो थोडासा मत्सर दाखवतो. मित्रांनो, जरी मत्सर म्हणजे जलसी हे नकारात्मक वाटू शकते, तरी योग्य मर्यादेत असलेला मत्सर एखाद्या व्यक्तीच्या खऱ्या भावना आणि काळजीचे लक्षण असतो. जर तो तुम्हाला खरोखरच प्रेम करत असेल तर कधीकधी तो इतर लोकांच्या तुमच्या जवळ येण्यावर थोडा अस्वस्थ होतो. मत्सराचा अर्थ असा नाही की तो तुम्हाला नियंत्रित करतो. तो तुम्हाला कोणाशी बोलायला किंवा कुठे जायला मनाई करतो. उलट त्याचा मत्सर हा त्याच्या तुमच्याबद्दल असलेला गुंतवणुकीचा आणि प्रेमाचा पुरावा आहे. तो अशा प्रकारे व्यक्त करतो. जर तो एखाद्या व्यक्तीच्या तुमच्याशी खूप जवळीक साधण्यावर थोडीशी चिंता व्यक्त करतो, कधी तो फक्त तुमच्या सुरक्षिततेची आणि नात्याची काळजी घेतो. त्याला फक्त हे जाणून द्यायचं असतं की तुम्ही त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात आणि तो तुम्हाला गमावण्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. मात्र हा मत्सर कधीच आक्रमक, नियंत्रक किंवा नकारात्मक वर्तनात बदलत नाही. त्याऐवजी तो फक्त त्याच्या तुमच्यावरच्या प्रेमाची आणि नात्याविषयीच्या बांधिलकीची सौम्य भावना आहे. तर मित्रांनो, खरंच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.